छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करा, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
सोलापूर शहराचं प्रवेशद्वार असलेला छत्रपती संभाजी महाराज चौक येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं अत्यंत गरजेचं असून तातडीनं ते करण्यात यावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पालिकेचे नूतन आयुक्त सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडच्या शिष्टमंडळानं सोलापूर महापालिका आयुक्त पदी सचिन ओंबासे यांची निवड झाल्याबद्दल त्यांची भेट घेऊन पुस्तक देऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पालिका आयुक्तांना मागणीचं निवेदन सादर करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं हे अत्यंत गरजेचं असून 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या आत पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान पुतळा परिसरामध्ये सुशोभीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात करण्यात आलं होतं. त्याची योग्य पद्धतीने स्वच्छता आणि निगा राखली जावी यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी. छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विविध कार्यक्रमानिमित्त पुष्पहार घालण्यासाठी हा पुतळा उंच असल्याकारणानं अनेक वेळा अडचण येते. याकरता दोन्ही बाजूनं एल टाईप मजबूत लोखंडी शिडी तयार करण्यात यावी. याचबरोबर कारंज 24 तास सुरू करण्यात यावं. पुतळा परिसरातील CCTV यंत्रणा कार्यान्वित करावी आणि या ठिकाणी जी किरकोळ कामं राहिलेली आहेत ती कामं करून घेण्यात यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
लवकरात लवकर शिल्लक कामे छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यांची हेही मार्गी लावण्याचं निवेदन माननीय आयुक्त साहेबांना आज दिलेलं आहे. त्याचबरोबर आज सोलापूर शहराचा जनता दरबार पहिल्या सोमवारी असल्याकारणाने महापालिका आयुक्तांचं कार्यालय वर असल्याकारणाने भरपूर महिला, भगिनी, वृद्ध यांना भरपूर वर येताना त्रास होत होता. हेही निदर्शनास आणून दिल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या या मागणीला आयुक्त साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की संभाजी ब्रिगेडला की त्यांचं कार्यालय हे खाली तळमजल्यावर आणतो आणि जनतेचा त्रास कमी करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चर ऑडिट लवकरात लवकर करून शिवशंभो प्रेमींच्या मागणीचा मान ठेवून महापालिका आयुक्तांनी आणि महापालिकेने लक्ष घालून लवकरात लवकर कामे पूर्ण करून घ्यावीत छत्रपती संभाजी महाराज जयंती 14 मेच्या अगोदर, नाहीतर संभाजी ब्रिगेड स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.